¿Qué

विजयू रथ यात्रा अर्थात मराठा जो अभियान या अंतर्गत या ठिकाणी आपल्या बाळापूर नदीमध्ये या रथयात्रेच आगमन झालेले संपूर्ण बाळापूर ग्रामवासी यांच्यातर्फे या रथयात्रेचे हार्दिक स्वागत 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 आम्ही या ठिकाणी शिव स्वागत करतो शिव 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 स्वागत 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 शिवस्वागत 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 यात्रेचे संकल्प आदरणीय प्राध्यापकांचा प्रेसर खेक आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यायचं आहे अगदी दोन मिनिटात आपण या ठिकाणी या ग्रामस्थांचा सत्कार सुद्धा करायचा आहे त्यासोबत आलेल्या सर्व करतो की त्यांनी या ठिकाणी विचारमंचा यायचं आहे उद्योग यात्रेचे नेतृत्व जे करताय ते सर्व राज्य राज्यसभेचे चंद्रशेखर फडारी राहुल पाटील यांना आम्ही विनंती करतो की त्यांनी विधानमंत्र्यांवर स्थानापन्न व्हायचं आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी केलेलं आहे ते पवार सर अविनाश पवार सर यांनी देखील यायचं आहे

जय हिंद तहसीलदार ज्यादा नंतर Jangan berangkat ke luar negeri dengan yang यांच्यासोबत भ्रमण करताय त्यांचा सत्कार दिलेश यशवंत पाटील यांनी करायचा आहे दिलेश यशवंत पाटील यांनी प्रतिमा उत्तम पाटील

ಸ್ವಾಗ ಸ್ವಾಗತ ಸಮಾರಂಭೇಶ್ವರ ಸಮಾಜ

फक्त आम्हाला पाच मिनिटं द्या कारण आमचे जिल्हाधिक्षूनची आहे त्यांनी अॅप बसवलेले ऑब्जेक्ट कामाच्यावर ते दोन मिनटं जर बघितलं तर आम्हाला खूप आनंद वाटतो चला कलाकार चला मॅडम पण करा त्यांना दोन मिनिटं बघितली Yeah. He's <laughs> <laughs> बात्वाइ कर दो बात्वाइ कर दो बात्वाइ कर दो Thank you, sir. समा न श आणि विनंती करतो ही माफिका मेडम आणि नरेंद्र फडणवीस मुख्याधिकारी जिल्हा परिषद साहेब बाळापूर यांनी उत्कृष्ट माफिका बसवून त्यांचा सत्ता कलबांनी अशी विनंती करतो

जी रत्याया का तकेले मार्कर प्रमाण करहाया सेकंड कुठे गेला तर सरकार साहेब सेकंड कुठे गेला याकडे काहीतरी बाकडेला टेकले जोरदार टाकायची आहे सांगा खूप तुम्ही राग संचार संकेत होतले ठिकाणी आपण दुकानात आलोय खूप खूप आहे ऐ इकडे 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 थोडा थोडा મોગરા એક એક માણસ સકેને બિચારા બાજુમાં બેઠા બાકીના ખાલી 마지자우지우 Gracias. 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 Gracias.